माझं नाव शोभाबाई तुळशीराम खर्डे, मी टेंभुर्णीची आहे आणि तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आता मी एक सुनेवर भारुड म्हणणार आहे. तशा आजकालच्या सुना सासू तर नकोच म्हणते आहे, पण माझ्या सुना तशा नाही आहे. आणि त्या माझं धुणं गिणं सगळं धुत्या, पण मला त्यांच्या हातचं पटत नाही बरं का. मी माझी माझी साडी धुवून टाकते. हां. मोठ्या घरची सून केली हायव दुगड, मोठ्या घरची सून केली हायव दुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड. मोठ्या घरची सून केली हायव दुगड, मोठ्या घरची सून केली हायव दुगड, धूत नाही म्हणे बाई my माझ, धूत नाही म्हणे बाई माझं लुगड. हो, नव्यानं सून घरात आली, ज्यावेळेस लग्न होतं ना त्यावेळेस नव्यानं सून घरात आली, डोक्यावरचा पदर पडेना खाली, अव डोक्यावरचा पदर पडेना खाली. मला वाटलं माया घरचं नसीब उघडलं, मला वाटलं माया घरचं नसीब उघडलं, आणि धूत नाही म्हणे बाई मवलुगड, धूत नाही म्हणे बाई मावलुगड. मोठ्या घरची सून केली हायव दुगड, मोठ्या घरची सून केली हायव दुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड. सकाळी उठून पलंगावर बसे, सकाळी उठून पलंगावर बसे, आणि झालकाच्या सासूला पुसे, झालकाच्या सासूला पुसे. काय करू बाई माझं नसीब फुटलं, काय करू बाई माझं नसीब फुटलं, धूत नाही म्हणे बाई मवलुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड. मोठ्या घरची सून केली हैव दुगड, मोठ्या घरची सून केली हैव दुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड.
शेजारच्या अंगणातला पाहुणी सडा, शेजारच्या अंगणातला पाहुणी सडा, मला म्हणते आत्याबाई जाडून काढा, मला म्हणते आत्याबाई जाडून काढा. अव झाड झूड करून माझं कंबड मुडल, झाड झूड करून माझं कंबड मुडल, आणि धूत नाही म्हणे बाई मवलुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड. मोठ्या घरची सून केली हाय वधुगड, मोठ्या घरची सून केली हाय वधुगड, हा धूत नाही म्हणे बाई मावालुगड, धूत नाही म्हणे बाई मावालुगड. एका जनार्दनी सासू झाले, एका जनार्दनी सासू झाले, शरण गजानन बाबाला आले, शरण गजानन बाबाला आले. मोठ्या घरची सून केली हाय वधुगड, मोठ्या घरची सून केली हाय वधुगड, धूत नाही म्हणे बाई मवलुगड, धूत नाही म्हणे बाई मावालुगड.